नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहे पुणे ग्रामीण प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीस मधील जी एचचं डिटेल एक्सप्लेनेशन. तर आत्तापर्यंत आपण तीन प्रश्नपत्रिका पाहिलेल्या आहेत. आज आपली प्रश्नपत्रिका क्रमांक चौथी आहे. तर तुम्हाला मित्रांनो अजून एकदा सांगतो की ज्याची पी वाय क्यूवर कमांड त्यालाच मार्केटमध्ये डिमांड. जराही वेळ न घालवता आपण या पुणे ग्रामीणच्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करणार आहे. प्रश्न क्रमांक पहिला काय सांगितलेला आहे मित्रांनो पहा. सहकारी महसूल खर्चापेक्षा जास्त असेल तर त्याला डॅश डॅश अंदाजपत्रक म्हणतात. काय सांगितलं इथं? महसूल खर्चापेक्षा जास्त असेल तर त्याला काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे शिलकी अंदाजपत्रक असं म्हणतात. म्हणजे तुमच्या इथं लक्षात आलं पाहिजे की महसूल जमा हा जास्त आणि खर्च कमी, त्याला काय म्हटलं जातं? शिलकी. हा प्रश्न आहे अर्थव्यवस्थेत अर्थव्यवस्थेमधील हा प्रश्न अर्थसंकल्पामधील आहे. तर त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन तुम्हाला मी सांगतो. आता पहा, अर्थसंकल्पाचे प्रकार. अर्थसंकल्पाचे प्रकार एकूण किती आहेत? तीन. हा प्रश्न मित्रांनो अर्थसंकल्पाचे प्रकार प्रकार किती हा कंबाईनला पी एस आयला प्रश्न ऑलरेडी विचारलेला आहे. ते कोणते कोणते टाईप आहेत त्याचे? तीन. एक समतोल अर्थसंकल्प, एक शिलकी अर्थसंकल्प आणि एक तुटीचा अर्थसंकल्प. आता समतोल अर्थसंकल्प म्हणजे काय पहा. समतोल अर्थसंकल्प म्हणजे उत्पन्न आणि खर्च दोन्ही सारखा. उत्पन्न आणि खर्च दोन्ही सारखा म्हणजे समतोल अर अर्थसंकल्प. शिलकी अर्थसंकल्प म्हणजे काय? उत्पन्न हे खर्चापेक्षा जास्त म्हणून त्याला शिलकी अर्थसंकल्प म्हणतात. आणि ह्याच्यावरच आता हा प्रश्न विचारलेला आहे. पुढच्या वेळेला तुम्हाला ह्या तुटीवर प्रश्न विचारू शकतात. तुटीचा अर्थसंकल्प म्हणजे काय? उत्पन्नापेक्षा खर्च जास्त. म्हणजे कसं मित्रांनो, याचं तुम्हाला सांगायचं म्हणजे उत्पन्न कमी आणि खर्च जास्त असेल त्यावेळेला कोणता अर्थसंकल्प असतो? तुटीचा अर्थसंकल्प. आता पहा, अर्थसंकल्प कोणत्या कलमात दिलेला आहे? कलम एकशे बारा. कलम एकशे बारामध्ये काय सांगितलेलं आहे? कलम एकशे बारानुसार अर्थसंकल्प सादर कोण करतो? तर अर्थसंकल्प सादर राष्ट्रपती तयार करतात. व राज्याचा जर विचार केला तर कलम दोनशे दोननुसार राज्याचा अर्थसंकल्प सादर कोण करतात? तर राज्यपाल हे राज्याचा अर्थसंकल्प सादर करतात. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की आपलं आर्थिक वर्ष किती? तर आपलं आर्थिक वर्ष आहे एक एप्रिल ते एकतीस मार्च हे आपलं आर्थिक वर्ष आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक दोन, फॅरेडच्या विद्युत अपघटन नियम कशाशी संबंधित आहे? काय प्रश्न आहे? फॅरेडचा विद्युत अपघटन नियम कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सममूल्य भाराशी संबंधित आहे. चला प्रश्न क्रमांक तीनला जाऊ आपण आता.
ध्वनी तरंगाचे प्रसारण डॅश डॅशमधून होत नाही विचारले. काय विचारलेलं आहे? ध्वनी तरंगाचे प्रसारण डॅश डॅशमधून होत नाही. आता तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो ध्वनीबद्दल. ध्वनी प्रसारण, ध्वनी प्रसारण कशा, ध्वनी ध्वनी ह्या लहरी, आता येणाऱ्या परीक्षेला प्रश्न काय पडेल, ध्वनीच्या लहरी कोणत्या, तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे ध्वनी ह्या कसल्या लहरी आहेत, तर अनुतरंग लहरी आहेत. ध्वनीचं एकक काय, तर ध्वनीचं एकक हे मित्रांनो हर्ट्स आहे. आणि आत्ता जो आपला प्रश्न आहे त्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन तुम्हाला सांगतो. ध्वनीचं प्रसारण कसं होतं, तर ध्वनीचं सर्वात जास्त प्रसारण हे स्थायूमधून होतं, त्यांच्यानंतर द्रवातून होतं आणि त्यानंतर वायूतून होतं. आणि निर्वात पोकळीतून ध्वनी हा कसा असतो, तर मित्रांनो निर्वात पोकळीतून ध्वनी हा शून्य असतो. यावरून तुम्हाला याचं उत्तर योग्य कळलेलं असेल. तर याचं योग्य उत्तर काय आहे की ध्वनी तरंगाचे प्रसारण निर्वात पोकळीमधून किंवा निर्वात जागेमधून होत नाही. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक चार, डॅडॅश हा जागतिक डॅडॅश हा दिवस जागतिक ग्राहक दिन. डॅडॅश हा दिवस जागतिक ग्राहक दिन म्हणून ओळखला जातो. हा दिनविशेषवर प्रश्न आहे. दिनविशेषण मित्रांनो तुम्हाला वेगळं करण्याची गरज नाही. आपल्या शंभर प्रश्नपत्रिका आहेत, हळूहळू हळूहळू तुमच्या एक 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 दिनविशेष परफेक्ट होत जाईल. तर चला पाहूया आपण एक एक त्याचं योग्य उत्तर काय आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे पंधरा मार्च. योग्य उत्तर काय आहे? पंधरा मार्च हा जागतिक ग्राहक दिन आहे. विद्यार्थी काय करतात, प्रश्न वाचतात, ग्राहक दिन म्हणतात आणि विद्यार्थी गडबड करतात आणि पर्याय एकला टिक करून येतात आणि परत परत ते विचार करत बसतात की वाचल व्यवस्थित वाचला असतं, एका मार्कात गेलो एकाच मार्कात गेलो नसतो जर प्रश्न व्यवस्थित वाचला असता. आता हे तर काय बघा, चोवीस डिसेंबर काय आहे, तुम्हाला फसवण्यासाठी हा चोवीस डिसेंबर एक नंबरला पर्याय दिलेला आहे. चोवीस डिसेंबर काय आहे, राष्ट्रीय ग्राहक दिन आहे आणि त्यांनी विचारलेलं काय आहे, जागतिक ग्राहक दिन विचारला आहे. त्यांनी काय विचारलं आहे, जागतिक ग्राहक दिन, आणि तो कितीला आहे, पंधरा मार्चला आहे. एक जुलैला आता मग आता बाकीचं पर्याय बघू. एक जुलैला काय आहे, तर एक जुलैला आहे डॉक्टर दिवस. आणि दहा डिसेंबरला आत्ता मागल्या प्रश्नपत्रिकेमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की दहा डिसेंबरला काय आहे, जागतिक मानवाधिकार दिन हा दहा डिसेंबरला आहे. चला पुढला प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक पाच हा बायोलॉजीचा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणता रक्तगट खालीलपैकी कोणता रक्तगट सर्वाधिक दाता आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय आहे, ओ हा रक्तगट योग्य दा दाता आहे. चल चला त्याचं तुम्हाला एक्सप्लेनेशन थोडक्यात सांगतो. रक्तगट, एकूण रक्तगट किती आहे तर हे तर सगळ्यांना माहीत आहे, ए ए बी, बी आणि सी हे सगळ्यांना माहीत आहे. आता एकोणीसशेमध्ये काय झालं की डॉक्टर कार्ल लँडस्टीनर यांनी रक्तगटाचा शोध लावला. आपण ज्या वेळेला आपण रक्तदान करतो त्यावेळेला किती रक्त देतो तर तीनशे मिली हे रक्त देतो. एकोणीसशे बावन्नमध्ये डॉक्टर भिडे यांनी एक नवीन रक्तगट शोधला. त्यामध्ये त्यांना काय आढळलं की एच प्रतिजन आढळलं आणि त्या रक्तगटाला नाव दिलं बॉम्बे रक्तगट. आता येणाऱ्या परीक्षेला तुम्हाला असा प्रश्न पडेल की नवीन रक्तगट कोणता आहे किंवा डॉक्टर भिडे यांनी भिडे भिडे यांनी शोधलेला रक्तगट कुठला आहे किंवा आपण एका वेळी रक्तदान करतो त्यावेळी किती मिली रक्त देतो. आता पुढील प्र पुढे बघा, सर्वयोग्य ग्राही. सर्वयोग्य ग्राही कोण आहे? ए बी पॉझिटिव्ह आणि सर्वयोग्य दाता कोण आहे? ओ निगेटिव्ह आहे. आता तुम्हाला एक दुसरी गोष्ट सांगतो की लग्न जमल्यानंतर काय म्हणतात ना, नाडी जुळत नाही, रक्तगट एक लागतोय, तो विषय काय सांगतो. जर महिलेचा रक्तगट आर एच निगेटिव्ह असेल आणि पुरुषाचा रक्तगट आर एच पॉझिटिव्ह असेल आणि जर दोघांचा विवाह झाला तर त्यांचा मुलगा जो पहिला जो मुलगा होणार आहे त्या मुलामध्ये काय होतात, आर बी सीचे गुठळ्या होतात आणि ती दगण्याची शक्यता असतात. म्हणून असं रक्तगट असलेले असलेल्यांचं लग्न होत नाही. चला पुढला प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक सहा हा प्रश्न आहे करंटचा. Chat G P T chat G P T कशाशी संबंधित आहे? तर चॅट जी पी टी ही ए आयच्या संबंधित आहे. म्हणजेच त्याचं योग्य उत्तर काय झालं? आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संबंधित चॅट जी पी टी आहे. हा प्रश्न आहे करंटचा. चला पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक सात, कृष्णकाठ. कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचं आहे? कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे यशवंतराव चव्हाण यांचं कृष्णकाठ हे आत्मचरित्र आहे. आता आपण त्याच आता आपण बघू पु ल देशपांडे. पु ल देशपांडे यांचं कोणतं आत्मचरित्र आहे? तर पु ल देशपांडेची दोन आत्मचरित्र कायम लक्षात ठेवा, पाठच करून ठेवा, बटाट्याची चाळ आणि आसामी आसामी. आता तुम्हाला वाटत असेल मी की अजून काय घेतली नाहीत, तर हळूहळू हळूहळू मी येणारे जसजसे सेशनमध्ये ना हळूहळू हळूहळू राहिलेली पण घेत जाईल, शेवटपर्यंत तुमचा एकदम परिपूर्ण अभ्यास होत जाईल. पुढं दोन नंबरला कोण आहेत? गोविंद पानसरे. गोविंद पानसरे गोविंद पानसरे यांचं पुस्तक कोणतं आहे किंवा आत्मचरित्र कोणतं आहे? शिवाजी कोण होता. काय आहे आत्मचरित्र? शिवाजी कोण होता. आता येणाऱ्या परीक्षेवर गोविंद पानसरे शिवाजी कोण होता हे आत्मचरित्र कोणाचं आहे असा जर प्रश्न पडला तर तुम्ही एका सेकंदात गोविंद पानसरे या उत्तराला टिक केलं पाहिजे. पुढं प्रकाश आमटे. प्रकाश आमटे यांचं कोणतं आत्मचरित्र आहे? तर प्रकाश वाटा आणि रानमित्र. आणि तीन नंबरला कोण आहे? नवी पिढी नव्या वाटा. नवी पिढी नव्या वाटा. प्रकाश आमटेचे एकूण किती व्रत किती आत्मचरित्र आहेत? तीन. एक रानमित्र, एक प्रकाश वाटा, नव्या पिढ्या आणि नव्या वाटा आहेत. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक आठ, पूर्णपणे भारतात विकी विकसित केलेली रोटाव्हॅक्स ही वॅक्सिन पूर्वपात्र चाचणीमध्ये यशस्वी ठरली. ही वॅक्सिन कोणत्या आजारासाठी दिली जाते? हा पण मित्रांनो प्रश्न करंटचा आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे डायरिया. डायरिया म्हणजेच काय, त्यालाच मराठीमध्ये म्हणलं जातं हगवण. चला आपण आता इन डिटेलमध्ये एक एक गोष्ट पाहू. आता डेंग्यू, पर्याय क्रमांक एक काय आहे? डेंग्यू आहे. तर डेंग्यूला आता नवीन वॅ नवीन वॅक्सिन कोणती तयार केलेली आहे डेंग्यूसाठी? तर नवीन वॅक्सिन तयार केलेली आहे डेंग्यूसाठी डेंग्या वॅक्सिन. आणि इडिस इजिप्ती या डासामुळं डेंग्यू या रोगाचा प्रसार होतो, हे सगळ्यांना तुम्हाला माहीत आहे. आणि नसेल माहीत तर हे तुम्ही पाठच करा मित्रांनो, कारण की ह्याच्यावर प्रश्न येणार म्हणजे येणारच हमखास. आता पोलिओ बघा, पर्याय क्रमांक काय दिला आहे? तीन, पोलिओ. पोलिओ हा पोलिओ हा कोणत्या विषाणूमुळे होतो? तर एंटेरो व्हायरसमुळे पोलिओ होतो. पोलिओमध्ये भारतात सध्या दोन लसी उपलब्ध आहेत, एक आहे साल्क आणि दुसरी आहे सेबिन. साल्क मित्रांनो हे आपल्याला इंजेक्शनमार्फत दिली जाते आणि सेबिन आपल्याला लहानपणी तोंडामार्फत दिली जाते. आता तुम्हाला एक्स्ट्रा एक मुद्दा सांगतो, येणाऱ्या परीक्षेला याच्यावर हमखास प्रश्न येणार म्हणजे येणार. जन्मावेळी आपल्याला कोणकोणत्या लसी दिल्या जातात? तर जन्मावेळी आपल्याला एकूण तीन लसी दिल्या जातात. त्यामध्ये एक नंबरला बी सी जी, पोलिओ आणि हेपॅटायटिस बीची लस आपल्याला जन्मावेळी दिली जाते. येणाऱ्या परीक्षेला याच्यावर प्रश्न येणार म्हणजे येणार. चला पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक नववा, समुद्राची खोली डॅडॅश या परिमाणात मोजतात. आता बघा, याबद्दल तुम्हाला मी थोडक्यात माहिती आधी देतो. सोनार, त्याला काय म्हटलं जातं? सोनार. सोनार म्हणजेच काय? Sound navigation and ranging. आता मी तुम्हाला <clears throat> शॉर्ट फॉर्म का सांगितलेला आहे, कारण की मी दोन तीन प्रश्नपत्रिकेमध्ये बघितलं आहे की शॉर्ट फॉर्मवर सुद्धा पोलीस भरतीला, लॉंग फॉर्मवर सुद्धा पोलीस भरतीला प्रश्न विचारलेला आहे. आणि यामध्ये कोणत्या ध्वनीचा वापर केला जातो सोनारमध्ये? तर श्राव्यातील ध्वनीचा वापर केला जातो, हे पण येणाऱ्या परीक्षेला महत्त्वाचं आहे. तर समुद्राची खोली डॅडॅशच्या परिणामात मोजतात, तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? फॅदम. चला पुढला प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक दहावा, की मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये डॅडॅशचा वापर केला जातो. मतदान करताना आपल्या बोटावर जी शाई लावली जाते त्या शाईमध्ये कशाचा वापर केला जातो असा प्रश्न विचारलेला आहे. त्याचं योग्य उत्तर काय आहे? सिल्वर नायट्रेटचा वापर केला जातो. अकरावा प्रश्न, प्राचीन इतिहासाचा प्रश्न आहे हा. नाशिक येथील शिलालेखात डॅडॅश या सातवाहन राजाचा उल्लेख त्रिसमुद्र तोय पितवाहन असा केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की ज्याचे जो ज्याचे घोडे किंवा जो तिन्ही समुद्राचं पाणी पेलेलं आहे त्याला असं म्हणण्यात येतं. त्याचं योग्य उत्तर आहे काय? गौतमपुत्र सातकर्णी त्याचं योग्य उत्तर आहे. मग आता आपण पाहू सातवाहन घराणं.
सातवाहन घराणं. सातवाहन घराणं कुठं होतं? महाराष्ट्र व दख्खनच्या प्रदेशामध्ये सातवाहन घराणं होतं. त्यांची राजधानी होती कुठं? पैठण येथे. आणि त्यांचा संस्थापक कोण होता? शिमुख हा राजा त्यांचा संस्थापक संस्थापक होता. आणि गौतमपुत्र सातकर्णी हा त्यांचा म्हणजे त्यांच्या इतिहासातला सगळ्यात महत्त्वाचा राजा होता. चला पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक बारा हा पण प्राचीन इतिहासाचा प्रश्न आहे. गौतम बुद्धांचा जन्म कोठे झाला? काय प्रश्न आहे? गौतम बुद्धाचा जन्म कोठे झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे लुंबी लुंबिनी, नेपाळ. चला गौतम बुद्धाबद्दल तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. गौतम बुद्ध यांचा जन्म झाला इसवी सन पूर्ण पूर्व पंधराशे त्रेसष्टमध्ये. कुठे झाला? लुबिया, नेपाळ या ठिकाणी यांचा जन्म झाला. त्यांचं लहानपणीचं नाव होतं सिद्धार्थ. त्यांचा मृत्यू कुठं झाला किंवा त्यांनी समाधी कुठे घेतली? तर त्यांनी समाधी घेतली कुशीनगरमध्ये. आणि पहिलं प्रवचन त्यांनी कुठं दिलं? सार सारनाथ येथे त्यांनी पहिलं प्रवचन त्यांनी दिलेलं आहे. बघा प्रत्येक पर्यायामध्ये कुशीनगरमध्ये काय झालं? त्यांचा मृत्यू झाला. सारनाथमध्ये काय आहे तुम्हाला तर सांगितलं, सारनाथमध्ये काय आहे तर सारनाथमध्ये त्यांनी पहिलं प्रवचन दिलं. पुन्हा तिसरा प्रश्न मित्रांनो, पुणे ग्रामीणला तिसरा प्रश्न हा प्राचीन इतिहासावर विचारलेला आहे. मुघल बादशाह हुमायूचा पराभव डॅश यांनी केला. तर मुघल बादशाह हुमायूचा पराभव कोणी केला? तर शेरशाह सुरी यांनी मुघल बादशाह हुमायूचा पराभव केला. हा प्रश्न कोणता आहे, कुठून आलेला आहे? तर हा प्रश्न सुद्धा प्राचीन इतिहासातून आलेला आहे. आता मुघल साम्राज्य पहा. मुघल साम्राज्याचा संस्थापक कोण होता? तर मुघल साम्राज्याचा संस्थापक हा बाबर होता. मुघल साम्राज्याचा काळ किती? पंधराशे सव्वीस ते पंधराशे अठ्ठावन्न या काळात मुघल साम्राज्य होतं. बाबरनंतर गादीवर कोण बसलं? हुमायूं. याच्यावर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. परत अकबर, परत जहांगीर, परत शहाजहान आणि आपला शेवटी औरंगजेब. चला प्रश्न क्रमांक चौदावा आपण पाहू आता, पंधरावा सॉरी प्रश्न क्रमांक पंधरावा आपण पाहू आता की समाजवादी धर्मनिरपेक्ष हे शब्द राज्यघटनेच्या उद्देश उद्देशिकेत डॅडॅश याद्वारे समाविष्ट केलेले आहेत. हा प्रश्न प्रस्ताविकामधील घटनादुरुस्तीवर हा प्रश्न विचारलेला आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे काय? बेचाळीसावी घटनादुरुस्ती. त्याचं योग्य उत्तर काय आहे? बेचाळीसावी घटनादुरुस्ती. तर आता प्रस्तावना, प्रस्तावनाबद्दल आपण माहिती घेऊ. प्रस्तावना आपण कोणा कोणत्या देशाकडून घेतली? तर प्रस्तावना आपण अमेरिकेकडून घेतली. प्रस्तावना ही कोणी मांडली? तर प्रस्तावना ही मांडली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी प्रस्तावना मांडली. तर तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला प्रस्तावना मांडली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आणि बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला ती स्वीकारण्यात आली. प्रस्तावनिकामध्ये बदल करण्यात आला, तो कधी करण्यात आला? बेचाळीसावी घटनादुरुस्ती एकोणीसशे शहात्तरनुसार त्यात तीन शब्द ॲड करण्यात आले. एक समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे तीन शब्द ॲड करण्यात आले. त्याच्यावरच हा प्रश्न विचारलेला आहे.
आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की प्रस्तावनेचं लेखन कोणी केलं, तर त्याचं लेखन केलं बेहोहर राम मोहन सिंग यांनी त्याचं लेखन केलं. हे पाठच करून ठेवा मित्रांनो. चला आपण आता पुढचा प्रश्न, ह्याचा आता एक्सप्लेनेशन तुम्हाला सांगतो की आता चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती कशाची आहे, तर चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती जी आपली राष्ट्रीय आणीबाणी आहे त्यामध्ये अंतर्गत अशांतता जो शब्द होता त्यानुसार इंदिरा गांधींनी जी आणीबाणी लावली होती तो शब्द बदलण्यात आला आणि त्या ठिकाणी काय करण्यात आला, सशस्त्र उठाव असा शब्द त्यात टाकण्यात आला. हे आहे चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर मी तुम्हाला आत्ताच सांगितलेले आहे. चला पुढला प्रश्न क्रमांक पाहू. प्रश्न क्रमांक सोळा हा प्रश्न आहे, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांचा पदावधी किती असतो किंवा पदावधी इतका असतो, किती असतो, तर त्याचा पदावधी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सहा वर्ष. चल चला आपण आता काय पाहू, केंद्रीय लोकसेवा आयोगाबद्दल थोडक्यात माहिती पाहू. केंद्रीय लोकसेवा लोकसेवा आयोग केंद्रीय लोकसेवा आयोग भाग त्यांचा कितवा आहे, भाग चौदावा. हे पाठच करा मित्रांनो, ह्यात काहीसुद्धा तुम्ही ठेवू नका. हे जे मी लिहून देतोय ते व्यवस्थितपणे पाठ करा. कलम किती आहे, तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस. रचना त्याची कशी आहे, त्यात एक अध्यक्ष असतो आणि अन्य सदस्य असतात. बर, अध्यक्ष आणि अन्य सदस्याची नेमणूक कोण करतो, तर नेमणूक करतात राष्ट्रपती. त्यांचा पदावधी किती आहे याच्यावर मित्रांनो प्रश्न विचारलेला आहे. त्यांचा पदावधी किती असतो, सहा वर्ष आणि पासष्ट वर्ष, जो काही अधिक घडेल तो त्यांचा पदावधी असतो. ते राजीनामा कुणी राजीनामा कुणाकडे देतात, तर राष्ट्रपतीकडे राजीनामा देतात. आणि त्यांच्या सेवासर्ती कोण ठरवतं, तर राष्ट्रपतीच त्यांच्या सेवासर्ती ठरवतात. आता येणाऱ्या परीक्षेला तुम्हाला भाग चौदावर प्रश्न विचारला जाईल, कलमावर प्रश्न विचारला जाईल तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस, किंवा अध्यक्षाची नेमणूक कोण करतील याच्यावर येणाऱ्या परीक्षेला तुम्हाला हमखास प्रश्न विचारण्यात विचारला जाईल. चला प्रश्न क्रमांक सतरावा पाहू आपण. अखिल भारतीय सेवाचे हा पिता म्हणून कोणाला मानलं जातं? अखिल भारतीय सेवाच्या पिता म्हणून कोणाला मानलं जातं, तर त्याचं योग्य उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. चला पुढे जाऊ. आता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे. डॉक्टर आबा बाबासाहेब आंबेडकर यांना काय म्हटलं जातं की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून त्यांना ओळखलं जातं. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक अठरावा, मराठी ऋतूचा योग्य क्रम कोणता? काय विचारलेला आहे, मराठी ऋतूचा योग्य क्रम कोणता? त्याचं योग्य उत्तर आहे शरद, हेमंत आणि शिशिर. कसं ते आपण आता पाहूया. हे आपण पाहू मराठी ऋतू.
हे तुम्हाला मी डायग्रामॅटिक दिलेलं आहे, तुमच्या एकदम लक्षात आलं पाहिजे. आता वसंत आणि ग्रीष्म म्हणजे काय असतो? उन्हाळा. त्याच्यानंतर काय येतो? वर्षा आणि शरद म्हणजे काय असतो? पावसाळा. वसंत आणि ग्रीष्म म्हणजे काय असतो? उन्हाळा. वर्षा आणि शरद म्हणजे काय असतो? पावसाळा. आणि हेमंत आणि शि शिरीष म्हणजे काय असतो? हिवाळा. मग तुमच्या लक्षात आला पाहिजे इथं प्रश्न कसा विचारलाय, शरद विचारलाय. त्याच्यानंतर को काय आला? त्याच्यानंतर आला हेमंत आणि त्याच्यानंतर काय आला? त्याच्यानंतर आला शिरीष. पहा, आता येणाऱ्या परीक्षेला तुम्हाला वसंत, ग्रीष्म, वर्षावर प्रश्न विचारतील किंवा वर्षा, शरद, हेमंतवर प्रश्न विचारतील. हे डायग्राम मित्रांनो तुम्ही पाठच करून ठेवा. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक एकोणीसावा की देशात एक देश एक निवडणूक घेण्याच्या संदर्भात कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे? हा प्रश्न मित्रांनो करंट अफेअरवरचा प्रश्न आहे. त्याचं योग्य उत्तर आहे श्री रामनाथ कोविंद, त्याचं हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक वीस. आता निवडणूक, निवडणुकावरूनच मी तुम्हाला आधी सांगितलंय, अजून एकदा निवडणुकावर प्रश्न आला त्यावेळी तुमच्या लक्षात आलं पाहिजे, तुमच्या ते मागं लिहिलेलं सांगितलेलं सगळं आठवलं पाहिजे की निवडणूक भाग किती आहे, त्यांचं कलम किती आहे, हे मागच्या पीडीएफमध्ये मी सांगितलं, हे तुमचं पाठच पाहिजे जागेवर. कोणत्या शहरामध्ये देशातील पहिले सायबर सुरक्षा केंद्र स्थापन करण्यात आलेलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चंदीगड. हा पण मित्रांनो प्रश्न आहे, करंटचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, निवडणूक आयोगाने तरुणांना मतदान प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी कोणत्या कॉमिक बुक पत्राचे विशेष बुक लॉन्च केलेले आहे? तर कोणत्या? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आणि दोन, चाचा चौधरी. हे तुम्हाला सर्वांना माहीत असतील, लहानपणी तुम्ही बघितलं असेल, आणि हे साबू, या दोघांची निवडणूक आयोगाने निवड केलेली आहे कॉमिक बुकसाठी. चला पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक बावीस, हा सुद्धा प्रश्न मित्रांनो करंटच्या रिलेटेड प्रश्न आहे. बघा करंटला किती महत्त्व आहे ते. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या ठिकाणी एकशे आठवी राष्ट्रीय काँग्रेस विज्ञान परिषद पार पडली? आलं तुमच्या लक्षात? काय विचारलंय? एकशे आठावी भारतीय राष्ट्रीय राष्ट्रीय विज्ञान परिषद कोठे पार पडली? तर त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो नागपूर येथे ती पार प पार पडली. चला पुढचा प्रश्न पाहू आपण, प्रश्न क्रमांक तेविसावा. हा पण प्रश्न करंटच्या रिलेटेडच आहे. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत पहिला सौर ऊर्जा प्रकल्प पहिला सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी कार्य कार्यान्वित करण्यात आलेला आहे? आलं लक्षात तुमच्या? मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत पहिला सौर ऊर्जा प्रकल्प कोठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कंबोज, कोल्हापूर येथे आहे.
चला पुढचा प्रश्न पाहू आपण, प्रश्न क्रमांक चोवीसावा. लोणार सरोवर हे कोणत्या खडकापासून बनलेलं आहे? आता लोणार सरोवराबद्दल तुम्हाला पूर्ण इन डिटेल माहिती पाहिजे. लोणार सरोवर असं तुमच्या डोळ्यासमोर हा प्रश्न वाचल्यानंतर ह्याचा एकच उद्देश आहे ह्या बॅचचा की हा प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला कळलं पाहिजे की लोणार सरोवर हा प्रश्न कधी पडला आहे. पुणे ग्रामीण दोन हजार चोवीसला हा प्रश्न पडला होता लोणार सरोवर सरोवर. त्याची तुम्हाला डिटेल एक्सप्लेनेशन काय सांगितली होती ती तुम्हाला पाठच पाहिजे. काय पाहिजे पाठ तुम्हाला? हां, लोणार सरोवर कुठं आहे? बुलढाणा. कशामुळे त्याची निर्मिती झाली? उल्कापातामुळे निर्माण झाली. लोणार सरोवर का नाव पडलं त्याचं? तर लोणासूर राक्षस होता, त्याचं भगवान विष्णूने त्याचा वध केला म्हणून त्याचं काय नाव पडलं? लोणार सरोवर पडलं. हे तुम्हाला पाठच पाहिजे. आणि ह्यात खडक कोणता आहे? तर खडक एक अग्निजन्य खडकामध्ये आहे आणि दुसरा कोणता ख खडक आहे? बेसाल्ट खडक. दुसरा खडक कोणता आहे? बेसाल्ट खडक. म्हणजे याचं योग्य उत्तर काय आहे? बेसाल्ट आणि अग्निजन्य खडकापासून लोणार सरोवर हे बनलेलं आहे. चला पुढचा प्रश्न पाहू आपण, प्रश्न क्रमांक पंचवीसावा. कासरा घाट म्हणजे डॅडॅश होय. आता हा प्रश्न कशावर विचारलेला आहे? तर हा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या भूगोलमधील घाट या घटकावर विचारलेला आहे. तर कासरा घाट म्हणजेच कोणता, त्याला काय म्हणतात? कासरा घाटालाच दुसरं नाव कोणतं आहे? थळघाट. ओके, चला आता तुम्हाला महाराष्ट्रातलं पूर्णच्या पूर्ण मी घाट सांगतो. हे घाट ना तुम्ही तोंड पाठच करा मित्रांनो. काय करा? हे घाट तुम्ही सगळं तोंड पाठच करा. चला आता बघा, ह्या ठिकाणी आपलं काय मुद्दा आहे? ह्या ठिकाणी काय आहे? पुणे. पुण्याच्या ह्या साईडला मुंबई, इथं काय आहे? नाशिक. नाशिकच्या वरच्या साईडला काय आहे? धुळे. आणि इकडं काय आहे? औरंगाबाद आहे. हा मॅप तुम्ही ह्या मॅप तुम्ही मी सांगतोय ते डोळ्यातच तुम्ही छापा, तुम्हाला कधीच घाट विसरणार नाहीत कोणता घाट कुठे आहे तो. आता बघा, एक एक घाट मी तुम्हाला सांगतो व्यवस्थितपणे. आता पुणे आणि मुंबई याच्यामध्ये कोणता घाट आहे? बोरघाट आहे. पुणे आणि मुंबई याच्यामध्ये कोणता घाट आहे? बोरघाट. आता पुढे बघा, मुंबई टू नाशिक, काय? मुंबई टू नाशिक यांच्यामध्ये कोणता घाट आहे? थळघाट आहे. कोणता घाट आहे? थळघाट. त्यालाच म्हटलं जातं कासारा घाट आणि याच्यावरच हा प्रश्न विचारलेला आहे. आता नाशिकपासून तुम्ही धुळ्याकडे चालला, नाशिक आणि धुळेमध्ये कोणता घाट आहे? तर आहे तो म्हणजे कोणता? लळिंग घाट आहे. आता धुळेपासून जर तुम्ही औरंगाबाद चालला तर याच्यामध्ये कोणता घाट आहे? त्यालाच म्हटलं जातं अँट्रम घाट किंवा कन्नड घाट. येणाऱ्या परीक्षेला असा विचारतील प्रश्न की अँट्रम घाट म्हणजेच किंवा कन्नड घाट म्हणजेच.
आलं तुमच्या लक्षात पूर्णच्या पूर्ण कोणतं कोणतं घाट आहे? पुणेवरनं तुम्ही मुंबईला चालला तर तुम्हाला लक्षात आलं की बोर घाट आहे. परत मुंबईवरनं नाशिकमध्ये चालला तर थळघाट आहे. नाशिकवरनं धुळ्याला चालला तर कोणता घाट आहे? लळिंग घाट आहे. आणि धुळेपासून औरंगाबाद चालला तर दोन अँट्रम घाट, आणि त्यालाच काय म्हटलं जातं? कन्नड घाट असं म्हटलं जातं. आता चला, आता नाशिकपासून तुम्ही पुणेकडे चाललाय किंवा पुणेवरून नाशिकला डायरेक्ट चाललाय तर तिथं कोणता घाट आहे? तर तिथं घाट आहे चंदनपुरी घाट. आता पुणे, पुणेपासून तुम्ही सातारा चालला, कोणता घाट आहे? कात्रज घाट आहे. पुणेपासून तुम्ही सातारा चालला, कोणता घाट आहे? कात्रज आहे. पुणेपासून तुम्ही कुठं चालला पुढं? बारामतीला चालला. पुणेपासून कुठं चालला? बारामतीला, तर कोणता घाट आहे? दिवा घाट आहे. पुणेपासून तुम्ही कुठं चालला? माणगावला चालला, तर त्यामध्ये कोणता घाट आहे? ताम्हिणी घाट. पुणेपासून तुम्ही कुठं चालला? महाडमध्ये चालला, तर कोणता घाट आहे? वरण घाट. हे मित्रांनो एकदा लिहून काढा, तुमचं कधीच घाट विसरणार नाहीत, तुमच्या लक्षात बी येणार नाही. तुम्ही एकूण पंधरा सोळा घाट एकदमच पाठ केलेत, तुमच्या लक्षात पण येणार नाही. पुणेवरून किती घाट आहेत? साताराला वरून एक कात्रज घाट, परत बारामती दिवा घाट, माणगावला ताम्हिणी घाट आणि महाडला वरंध घाट. चला तुम्हाला अजून घाट सांगतो. महाबळेश्वर. आता महाबळेश्वरवरनं तुम्ही महाडला चालला तर कोणता घाट आहे या ठिकाणी? पार घाट आहे. महाबळेश्वरवरून तुम्ही पोलादपूरला चालला तर कोणता घाट आहे? आंबेनळी घाट. आणि महाबळेश्वरवरनं तुम्ही वाईला जर चालला तर कोणता घाट आहे? पसरणी घाट. महाबळेश्वरचं पण तुमचं तीन घाट पाठ झालं, तुम्हाला कधीच विसरणार नाही. तुम्ही फक्त एकदा हे लिहून काढा, तुमचा कधीच घाटाचा मार्क जाणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला शंभर टक्के देतो. आता कोल्हापूर, कोल्हापूरवरून तुम्ही कुठे चालला? कणकवली. त्यामध्ये कोणता घाट आहे? हनुमंते घाट. आता कोल्हापूरवरून तुम्ही कुठे चालला? राजापूरला चालला. तुमच्या कोणता घाट आहे तिथे? अनुसार घाट आहे. कोल्हापूरचे तुमचे दोन्हीच्या दोन्ही घाट पाठ झाले असतील असं मी समजतो, नसेल झाले तरी पाठ करा. महाबळेश्वरचे तुमचे तीन घाट पूर्णच्या पूर्णपणे लक्षात आले असतील. आणि पुण्यावरून मी जे चार घाट बघितलं ते तुम्ही पूर्णच्या पूर्णपणे व्यवस्थितपणे पाठ केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही याच्या लक्षात आलं पाहिजे की इथं आपण घाट किती पाहिलं. आता बघा, हा एक, हा दोन, हा तीन, हा चार, हा पाच, हे सहा, हे सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. चौदा घाट आपण पाच मिनिटात सगळे लक्षात ठेवले आणि एकदम डायरेमॅ डायग्रॅमॅटिक पद्धतीत आपण सगळेच्या सगळे घाट लक्षात ठेवलेले आहे. आता हे घाट कसे लक्षात ठेवायचे तुम्हाला सांगतो. ह्यांच्या उच्चारावरूनच लक्षात ठेवायचे हे घाट. सगळ्यात कमी उच्चार कोणाला लागतो? अंबाला. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त उच्चार कोणाला लागतो? फोडाला. आणि सगळ्यात जास्त उच्चार आंबोलीला. ह्याच्यावरूनच हा क्रम जर तुम्हाला असा जर विचारला एखादा प्रश्न की उत्तरेकडून दक्षिणेकडे किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना ह्या क्रमाचा तुम्हाला एकदम जबरदस्त पद्धतीने फायदा होईल, म्हणजे होणारच. तुमच्या लक्षात आलं पाहिजे अंबाला सगळ्यात कमी उच्चार, त्यानंतर फोडा आणि त्यानंतर सगळ्यात जास्त उच्चार आंबोलीला. आंबोली हा शेवट, आंबा पहिल्यांदा. आता बघा, आंबा घाट कुठे कुठे जातो? कोल्हापूरपासून कोल्हापूर ते रत्नागिरी. फोंडा घाट कुठे जातो? एकच मिनटं मित्रांनो. आंबा घाट कुठं जातो? कोल्हापूरपासून रत्नागिरी. फोंडा घाट कोल्हापूर ते पणजी आणि आंबोली घाट सावंतवाडी टू बेळगाव. आलं तुमच्या लक्षात मित्रांनो? ह्या बॅचचा एवढाच उद्देश आहे की तुमचं सर्वच्या सर्व जी एसचे पी वाय क्यू तोंडपाठ झाले पाहिजेत. म्हणजे कासारा घाट असं जर तुम्हाला विचारलं की कासारा घाट कुठं कुठं आहे, तर तुम्ही तेवढ्यापुरतंच मर्यादित न राहता तुमच्या एवढं लक्षात आलं पाहिजे की कासारा घाटवर पुण्याला प्रश्न विचारला आहे, मुंबईला प्रश्न विचारला आहे, नागपूरला प्रश्न विचारला आहे घाटावर, असं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. हां, कुणी विचारलं कासारा घाट कुठं आहे तर तुम्ही लक्षात पाहिजे पुणे ग्रामीण दोन हजार चोवीसला कासार घाटावर प्रश्न होता. धन्यवाद मित्रांनो. आता आपण येणाऱ्या धन्यवाद मित्रांनो. आता असं आपण एक रोज एक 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 प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण रोज करत राहणार आहे. धन्यवाद.